Reel star Atharv Sudame पुन्हा एकदा वादग्रस्त रीलमुळे अडचणीत आलाय. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या बसमध्ये परवानगी शिवाय महिलांचा अपमान करणारं चित्रीकरण केल्याप्रकरणात Atharv
माझं फुल, यांचं हाफ. यांचं हाफ तिकीट? हो, कारण ते हाफ मॅड आहेत ना.
नाही मॅडम, तरी पण तुम्हाला दोनच तिकीट घ्यावी लागतील.
सुदामेला PMPML नोटीस बजावली आहे.
का बरं?
तसंच 7 दिवसांच्या आत लेखी खुलासा सादर करून समाज माध्यमांवर संबंधित व्हिडिओ
तुम्ही दीड शाणे आहात ना. बोला, तिकीट बोला.
दीड द्या.
तत्काळ हटवावा, अन्यथा
दीड?
माझं फुल, यांचं हाफ.
कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल असा स्पष्ट इशाराही दिलाय.
यांचं हाफ तिकीट? हो, कारण ते हाफ मॅड आहेत ना.
नाही मॅडम, तरी पण तुम्हाला दोनच तिकीट घ्यावी लागतील.
का बरं?
तुम्ही दीड शाणे आहात ना. बोला, तिकीट बोला.
दीड द्या.
दीड?
माझं फुल.
Atharv Sudame यांनी आमच्या PMPMLच्या महामंडळाच्या बसचा वापर करून त्याचा गैरवापर केलेला आहे. आमच्या महामंडळाचा नियम असा आहे की सर्वात अगोदर तुम्ही कुठली शूटिंग करताना, रील काढताना आमच्या महामंडळाची हायर अथॉरिटीची परवानगी घ्यावी. परवानगी घेऊन नंतर रीतसर त्याचे पैसे भरावेत. पैसे भरून झाल्यानंतर आम्ही ते कारण पाहतो काय आहे आणि मग त्यांना आम्ही परवानगी देतो. त्यांनी त्याचा गैरवापर केल्यामुळे त्यांना आम्ही नोटीस बजावलेली आहे.